छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी खरी कमाई संकल्पना राबवत खाद्यपदार्थ बाजार भरवलाय. बाल आनंद मेळ्यातून लहान मुलांना अनेक गोष्टींचा उलगडा झाला असून या बाजारात भाजीपाला खरेदी विक्रीचा आनंद घेतलाय. शनिवार दिनांक तेरा जानेवारी रोजी या बालानंद मेळाव्याचं उद्घाटन शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जाफर तडवी, केंद्रप्रमुख एस बी राठोड मॅडम, मुख्याध्यापक विठ्ठल राठोड, अनिल चव्हाण, भागवत गायकवाड, गजानन गवई, श्रीमती नीता हिरास बाळजुळगे सर, तसेच सरपंचपती शिवाप्पा चोपडे, ग्रामपंचायत उपसरपंच मोहम्मद आरिफ, ग्रामपंचायत सदस्य आणि शिपाई यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. येथील जिल्हा परिषद शाळेत दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बालानंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या आनंद सोहळ्याचा विद्यार्थ्यांसह पालक आणि ग्रामस्थांनी आनंद घेतलाय. आनंद मेळ्यात विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय उत्साहाने खूप छान छान चविष्ट आणि चटकदार खाद्यपदार्थ बनवून आणले होते. स्टॉलची मांडणी, विविध पदार्थांची विक्री, खरेदी आणि विविध पदार्थांचा आस्वाद घेण्याचा मुलांनी आणि गावकऱ्यांनी आनंद लुटलाय. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनातील मनावरील असलेला अभ्यासक्रमाचा मानसिक ताणतणाव दूर करून विरंगुळा मिळावा आणि त्यांच्यातील अंगीकृत सुप्त कलागुणांना वाव देता यावा या उद्देशाने दरवर्षी आनंद मेळाव्याचं आयोजन केलं जातं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी केंद्रप्रमुख एस बी राठोड मॅडम, मुख्याध्यापक विठ्ठल राठोड, अनिल चव्हाण, भागवत गायकवाड, गजानन गवई, श्रीमती नीता हिरास बाजुळगे सर यांनी परिश्रम घेतले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी सोमासे आणि कडू बालगोरे, गावातील नागरिक मनवर तडवी, योगेश साळुंके, तुकाराम खराटे, असलम तडवी, दीपक सूर्यवंशी, पत्रकार मंडळी हजर होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.